तुमचं सांगा साहेब नाव, गाव, पत्ता.
मी भरत पाटील, परासखेडा.
अच्छा, बरं, तुमच्या गावात आहे का हो पपई काही?
पपई आहे ना.
कसं काय आहे तिथली पपई?
पपई म्हणजे तिथे फुल म्हणजे फळधाराच होत नाही.
अच्छा, म्हणजे जो प्लॉट आहे
हा. म्हणजे इथे इथे येऊन जे बघितलं आपण ते फळ म्हणजे फळ संख्या भरपूर आहे.
हा, फळाची आणि शिवाय वरचं सेटिंग मिळतंय का इथे?
हा हा वरतं पण चांगलं आहे.
इथे ड्रॉपिंग आहे का त्या पटी?
नाही, तसं नाही.
तिथे ड्रॉपिंगच नाही,
म्हणजे फुलगड भरपूर, फुलगडचं प्रमाण भरपूर आहे तिकडे.
म्हणजे सेटिंगच मिळत नाही थोडक्यात.
नाही, सेटिंगच मिळत नाही.
आणि इथे साईज गीज सगळं सेटिंग गिटिंग सगळं ओके चाललंय, बरोबर आहे.
साईज मीज एकदम पद्धतशीर आहे.
मग तुम्हाला काय वाटतं या टेक्नॉलॉजी बद्दल?
हो. नाही, कंपनी तर चांगले देणे, म्हणजे प्रोडक्ट चांगले देणे.
प्रोडक्ट चांगला आहे, बरोबर आहे ना?
हो. हो, ताकदवान आहे.
ताकदवान आहे की ते त्या पिकाला काय आहे ट्रेसमध्ये जाऊ देत नाही. मी काय म्हणतो, लोकांचं 100% नुकसान झालं तर आपलं 20% होणार आहे.
बिलकुल. बरोबर बरोबर.
असं निसर्गाला चॅलेंज नाही करता येत साहेब, बरोबर आहे ना?
नाही नाही, निसर्गाला त्याच्या नाही, पण मग तरी तिकडे जे मळे आहे त्याच्यापेक्षा आम्हाला बरं चांगला आहे.
एक नंबर थोडक्यात आहे की नाही?
हो हो.
कारण आज रोजी 50 फळं म्हटलं म्हणजे हे आता डोळे पण पडायला लागले ना काका.
बिलकुल.
हो हो, पट्टे पडू राहिले ना.
हा, म्हणजे फळं पण निघतील एका आठवड्यात, बरोबर आहे.
हो.
साहेब तुमचं नाव, गाव, पत्ता सांगा थोडक्यात.
माझं नाव शिवाजी पवार, खातगाव.
अच्छा, आता तुम्ही तुमच्या परिसरात पण आहेत ना पपईच्या बागा बघितल्या का तुम्ही?
हो, भरपूर बघितल्या, पण एक नंबर आहे.
हे पपईची क्वालिटी एक नंबर आहे, साईज गीज सगळ्या गोष्टी, बरोबर आहे साहेब.
हो, चांगली आहे. क्वालिटी वगैरे सर्व व्यवस्थित आहे.
तुमचा परिचय.
त्यांना बी लावून, ते बी लावून चुकेले साहेब पपई.
हा, सुपर.
मी ज्ञानेश्वर पांडुरंग पाटील, खातगाव.
हा
सर, पीक पपई पीक म्हटलं म्हणजे व्हायरस युक्त, सर्वात भारी व्हायरस पपईवर येतो.
हा,
सर्व पिकामध्ये व्हायरस, लोक घाबरतात पपई लावायला,
पपईवरच येतो. हा,
बरोबर.
कारण ते व्हायरसयुक्त पीक आहे.
बरोबर, म्हणजे प्लॉटच बसतो डायरेक्ट.
त्याच्यामुळे प्लॉटच बसतो डायरेक्ट.
हा
त्याच्यामुळे लोकांच्या मनात जास्ती चिंता राहते की पपई पीक चांगलं नाही, उत्पन्नाला परवडत नाही.
हा, बरोबर.
पण हिच्यात जर पाहिलं तर व्हायरस कमी आहे.
अच्छा, हा,
आणि फळ सेटिंग जे आहे, ते फळ सेटिंग बुंद्यापासून आहे, जमिनीपासून थोडंसं अंतरावर पासून फळ आहे लगेच
लगेच,
2 फुटाच्या पुढं.
लगेच.
बरोबर आहे,
नाही तर पपई जर म्हटलं म्हणजे वरतून फळ सुरुवात होतं, वरती जास्त लागतात, पण हे पपई सेटिंग
बरोबर.
2-2.5 फूट असेल ना इथं लगेच.
चांगली आहे पपई सेटिंग.
तिथनं वर सेटिंग आहे.
म्हणजे थोडक्यात सांगण्याचा उद्देश काय, हे जे आहे ना, हा आज रोजी तुमचा खर्च म्हणा किंवा काही या सगळ्या गोष्टी कव्हर करून देणार आहे तुम्हाला. थोडक्यात कमीत कमी म्हणतोय आपण, बरोबर आहे ना? म्हणजे कारण पपई इथून सुरू झाली असती आणि वाट बघावी लागली असती, पण आज रोजी हे आपल्याला कॅशमेंट सुरू झाली. याचं कारण काय, उन्हाळा असताना सुद्धा सेटिंग मिळाली, एवढ्या संख्या जास्त आहे,
संख्या जास्त लागते, लागले फळं म्हणजे संख्या जास्त लागते.
बरोबर आहे ना? तर थोडक्यात तुम्हाला काय, पपई आज रोजी चांगली आहे, पद्धतशीर आहे ना?
चांगली आहे, पद्धतशीर आहे,
गावातल्या पपई बघितल्या काय?
पपईपेक्षा चांगलं आहे. हो, माझ्या शेजारी पपई आहे, हा सर्व व्हायरसनं खराब झाली.
हा, खराब झाली.
हा, म्हणजे त्याच्यात 10% झाड चांगलं असेल फक्त, 100% पेक्षा 10% झाड फक्त चांगलं आहे.
फक्त
हे तर किती टक्के चांगलं आहे वाटतं?
इथं जर 90% चांगलं आहे ना, 90-95% चांगलं आहे.
हा, मी काय म्हणतो, तुम्ही एकदम बरोबर बोलता.
काहीच
10% इथं बी प्रॉब्लेम आहे का, 100% नाही सक्सेस,
हम्म.
सक्सेस नाही,
पण 10% इथं खराब आहे आणि तिथं 10% चांगले आहे.
चांगलं.
हम्म.
हे बारीक जर अभ्यास केला तर खूप मोठी तफावत आहे. म्हणजे इथं बी बघितलं तर सगळे 100% झाडं सक्सेस नाहीत, 10% प्रॉब्लेम आहे.
नाही.
हे आपल्या पाठीमागे जरी बघितलं समजा नराचं
हम्म.
हे हे हे
प्रमाण जास्त आहे किंवा थोडंसं सेटिंगला पण आहे प्रॉब्लेम, नाही असा विषय नाही.
ते व्हायरस
पण इथं किती टक्के प्रॉब्लेम आहे तो आणि तिकडे 10% चांगलं.
10% ते
मग बारीक जर अभ्यास केला ना, अभ्यास कुठं झाला पाहिजे बघा. म्हणजे मला काय म्हणायचंय, आपल्याकडं असं होतं की आपलं नेमकं रुतत दुखत आणि खुपत कुठं मला सांगतो बरं का, की दुखतंय पोटात आणि गोळी खातोय डोक्याची, खेळ काय रंगाला येत नाही तसं.
डोक्याची, बरोबर. हा.
नमस्कार, तुमचा जरा परिचय सांगा, नाव, गाव, पत्ता मोठ्याने.
नमस्कार. कृष्णा पुंडलिक तायडे, राहणार खातगाव, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.
बरं, आपण या पपईच्या बागेत आहे आपल्या.
हो.
किती क्षेत्र आहे हो हे?
हे 5 एकर आहे.
5 एकर क्षेत्र आहे टोटल.
हो.
तर याच्यामध्ये तुमचं कलिंगड पण होतं हा ना?
हो, कलिंगड होतं.
आणि साधारण आपण सुरुवातीपासूनच वापरा बायो ऑर्गॅनिकचं याला मार्गदर्शन आहे, बरोबर ना?
हो, मार्गदर्शन केलं. हो.
म्हणजे याला सुरुवातीलाच लागवड झाल्याबरोबर तुम्ही ड्रिंचिंग केली होती आपल्याकडून.
ड्रेचिंग केली होती आपण.
हा, तर आता कलिंगडाचं काय झालं, आता ॲक्च्युली आता या जामनेर तालुका आहे आणि आपण शिरूरला असतो राहायला, त्यामुळे आपल्याला ते वेळोवेळ आपल्याला ते थोडक्यात काय म्हणतो आपण, त्याची पूर्वावस्था जी आहे तर त्या आपल्याला नाही घेता आली त्या पिरियडमध्ये.
हो हो. हो.
ती आहे आपल्याकडे, पण दुसरा आहे ते कलिंगडाचं प्लॉटचं आहे, त्याच्यामध्ये पपई लागवड केली होती आपण, बरोबर ना?
हो. हो. हो.
तर आता या कलिंगडाला पण त्याची ट्रीटमेंट झालीच.
हो.
साधारण काय आलं हो तुम्हाला एव्हरेज काय आलं त्याला एकराला कलिंगडाचा?
कलिंगड आपल्याला या 5 एकरामध्ये आपल्याला 105 टन माल तुटला.
105 टन माल तो.
1 नंबर 2 नंबर धरून सगळा.
अच्छा, बाकीचा तुम्ही तो तिसरा नंबरचा मोजलाच नाही तो.
हो. तिसरा नंबरचा वेस्टेड गेला पुरा जमीन.
अच्छा, मग पण आपलं मेन टार्गेट हे काय होतं, पपई होतं ना, बरोबर ना?
पपई होती. हो.
तर या पपईची लागवड कधीची आहे साहेब?
ह्या पपईची फेब्रुवारीची, 4 फेब्रुवारी, फेब्रुवारी 2024.
किती फेब्रुवारीला? 4 फेब्रुवारी 2024. आणि आजची तारीख काय हो?
आजची 6
6, बरोबर, म्हणजे जवळपास 3 महिने 2 दिवस झाले आज.
मे 2024. 2 दिवस झाले, 92 दिवसाचे.
तर आता या 3 महिने 2 दिवसामध्ये आपल्याला या पपईची परिस्थिती आज ही दिसते.
हो.
प्लॉट जर पाहिला साहेब, किती झाडं मेले हो याच्यामध्ये?
एक पण झालं नाही, मरदर सुद्धा लागेल नाही आपण, आपले रोपं सुद्धा पडेलच आहे
म्हणजे ते रोपं आणलेले तुमचे जसे न तसे पडलेले आहे, बरोबर ना?
जसे न जसे. हो.
म्हणजे मर झाली नाही.
हो.
शिवाय आज रोजी जर पाहिलं ना पपई, तर तुम्हाला काय अनुभव वाटतो तुमच्या याच्याने?
पपई आजच्या काळात आपली पपई चांगली आहे.
अच्छा,
क्वालिटी एवढ्या टेम्परेचरमध्ये क्वालिटी पण आहे.
बरोबर आहे ना?
हो.
हे बघा, हां हां, हे सेटिंग बघा, चाललं आहे ना.
हो हो.
आता हे पपईची साईज जवळपास इथपर्यंत जाईन, म्हणजे 1 फुटापासूनच आपल्या पपई सुरू झाल्या त्या, बरोबर आहे ना?
हो. सुरू झाले.
म्हणजे एकंदरीत आजच्या तारखेला जर म्हटलं तर 4-4 5-5 सेटिंग आहे आपल्या, बरोबर ना?
हो, आणि एवढ्या टेम्परेचरमध्ये सेटिंग लागणे लय महत्त्वाची आहे.
आता तुमचा अनुभव काय आहे इतर वर्षाच्या तुलनेत?
चांगलं आहे आपलं की बुवा यंदा आपण वापरा बाय ऑर्गॅनिकची टेक्नॉलॉजी घेतल्यामुळे आपल्याला फायदा होतो आहे.
हा ना, फायदा होतोय.
हो.
म्हणजे तुमचा एवढा त्याच्यावर पक्का विश्वास झाला की तुम्ही कोणतंच पीक त्याच्या व्यतिरिक्त केलं नाही वापराला सोडून.
हो. केलं नाही वापरा सोडून.
म्हणजे वापरा बायो ऑर्गॅनिक त्याला पाहिजे म्हणजे पाहिजे ड्रिंचिंग, बरोबर आहे?
हो.
कारण आपल्या वापरा बायो ऑर्गॅनिकमध्ये बरं कसं आहे, आपलं रोवर आणि ग्रोथर आहे.
हो.
शिवाय सिलिकॉनचा तुम्ही मगाशी बोलले होते, काय फायदा झाला हो?
हो. सिलिकॉनचा ते उन्हापासून बी फायदा आहे.
हां.
ते आणि टेम्परेचरमध्ये आज पीक आहे ना, असं एकदम स्ट्रेसमध्ये जायला नाही.
अच्छा, म्हणजे सिलिकॉनची तुमची जी फवारणी तुम्ही घेत होते त्याच्यामुळे काय झालं, पहिली गोष्ट फुलगळ पण नाही झाली तुमची आणि प्लॉट एकदम ग्रीन दिसतोय आज रोजी.
हो. हो. फुलगळ पण नाही झाली. ग्रीन दिसतोय.
आता दुपारचे किती वाजले साहेब? 1 वाजतोय आता.
1 वाजला.
1 वाजायला प्लॉट एकदम हिरवा आहे. नाही तर काय होतं जनरली पानं असे लूज पडून जातात.
हिरवा. लूज पडून जाता.
आज जर पाहिलं ना आपण, पान एकदम टाईट आहे अजून पण, आहे की नाही?
हो हो.
शिवाय ग्रीन आहे, शेंडा एकदम ओके आहे.
ओके.
हां, म्हणजे एकंदरीत येणाऱ्या काळामध्ये आपण बघणार आहोत की खरंच या पपईची डेव्हलपमेंट कशी होणार आहे, कारण आपण याला कंटिन्यू करणार ना मार्गदर्शन वापरा बायो ऑर्गॅनिकचं.
हो. हो. हो हो.
तर आता तुमच्याकडे कोणी येतात का असं बघायला प्लॉट?
हा, येता ना, भरपूर येता.
हां, मग त्यांचं काय प्रतिक्रिया येते प्लॉट बघितल्यावर?
पण ते पपई पाहूनच खुश होऊन जाता की बुवा चांगली आहे क्वालिटी वगैरे.
अच्छा, पपईची क्वालिटी एक नंबर आहे बा.
हो, ते पण म्हणता कोणती ट्रीटमेंट आहे, मग आपण सांगून द्यायचं की बा वापरायची, हे चालू आहे आपलं.
हां हां हां, म्हणजे आपला उद्देश हा नाही आहे की आपल्याला त्या वापराचं म्हणजे ते व्हिडिओ काढून लोकांपर्यंत जाऊ द्यायचा आहे, तसं काय तो उद्देश नाही. ॲक्च्युली इथे काय उद्देश आहे की तुमचं जे रेग्युलर ट्रीटमेंट आहे त्या रेग्युलर ट्रीटमेंटमध्ये आपण काय केलं आहे, वापराचं ॲड केलं आहे.
हो. ॲड केलं
म्हणजे तिथे ॲड करून काय तुम्हाला फायदा होतो ते बघायचं आहे, बरोबर ना?
आहे. हो.
आणि हे बघितल्यावर तुम्हाला हे अनुभवायला मिळतं आहे.
हो हो.
आणि शिवाय वाढ जर पाहिली ना साहेब, तर एक समान चालली आहे, बरोबर.
ते एक समान आहे. हो.
शिवाय बुंधा चांगला आहे त्याचा, बरोबर आहे ना?
बुंदा पण चांगला आहे. हो.
मग आता या 3 महिन्यामध्ये आता जर पाहिलं आपण तर याला फ्लॉवरिंगला सुरुवात झाली आहे.
हो, झाली.
साहेब नमस्कार, तुमचं नाव, गाव, पत्ता मोठ्याने सांगा जरा.
नमस्कार. कृष्णा पुंडलिक तायडे, राहणार खातगाव, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.
12. आपलं हे पपईची बाग आहे, साधारण किती क्षेत्र आहे हो टोटल?
हो. हे 5 एकर क्षेत्र आहे.
आणि लागवड कधीची आहे आपली?
हे 30 जानेवारी.
30 जानेवारी, बरोबर ना?
हो.
<coughs> याच्यामध्ये अगोदर काय म्हणजे कोणतं पीक घेतलं याच्यामध्ये?
कलिंगड घेतलं होतं आपण, कलिंगडातला आहे.
कलिंगडामध्ये पपई लावली होती, बरोबर आहे ना?
हो.
ते कलिंगड किंग मागे यायचं आहे.
<laughs>
<laughs> तर थोडक्यात कलिंगड लागवड केली, त्याच्यानंतर पपईची लागवड केली आपण.
हो.
आणि सुरुवातीपासून आपण याला म्हणजे थोडक्यात लागवड केली आणि आपलं वापरा बायो ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन आहे याला, बरोबर आहे.
हो.
मग आपण ड्रिंचिंग कोणती, ड्रिंचिंग किती वेळा झाली याला?
याला आपला ड्रिंचिंग एक वेळा झाली आहे रोड ग्रोथर सिलिकॉनची, आणि एक वेळा खालून सोडलं आपण ड्रीपमधून.
हा हा, नंतर सोडलं आपण ते, बरोबर आहे. आणि दुसरी गोष्ट, आता जानेवारी, आजची तारीख काय मला सांगा?
आजची 10 ऑगस्ट 2024.
10 ऑगस्ट, म्हणजे जानेवारी गेला ना, February, March, April, May, जून, जुलै, ऑगस्ट, 7वा महिना चाललाय आता, बरोबर आहे ना?
हो.
तर या 7 महिन्यामध्ये आपण या पपईला किती वेळा फवारण्या केल्या असतील रोज?
फवारण्या भरपूर झाल्या रोड ग्रोथरच्या कंटिन्यू.
म्हणजे कंटिन्यू एक 10-15 दिवसांनी आपलं चालूच आहे, बरोबर आहे ना?
हो.
फवारण्या भरपूर 2 वेळा सोडलं. तर आता या पपईच्या पिकात तुम्हाला इथे प्रामुख्याने इथे काय असं दिसतंय की बा आजच्या स्थितीमध्ये?
आजच्या स्थितीमध्ये म्हणजे आज ग्रीनरी त्याची डायरेक्ट पहिल्यापासून ते शेवटलोंग सारखीच आहे क्वालिटीच्या बाबतीत.
हा, बरोबर. हा, दुसरी गोष्ट, आता हे ग्रीनरी दिसतेच आहे ते कॅमेऱ्यामध्ये आपल्याला, बरं का.
हो.
पण महत्वाचं पपई सेन्सिटिव्ह पीक, बरोबर आहे ना काका?
हो.
तुमचा अनुभव आहे चांगला. पपईचं कसं आहे थोडंसं थोडक्यात सांगा की पपईला काय व्हायरस कसा असतो, त्याच्यानंतर त्याचं काम कसं चालतंय थोडक्यात सांगा.
व्हायरस म्हणजे पाणी पडलं म्हणजे व्हायरसचं झाड चालू होतं.
बरोबर, पावसाळा सुरू झाला की.
पावसाळा सुरू झाला मग ते असं घोगळ्या येतो त्याच्यात.
हा हा
जसं एक मिरच्यात घोगळ्या येतो ना, तसा हा पपईवर घोगळ्या येतो, त्याला आपण व्हायरस म्हणतो.
हा हा हा.
तर ते असं शेंडा जमा करतो.
अच्छा.
शेंडा जमा केल्यानंतर ते झाड असं कोकडा होऊन जातं.
हा, म्हणजे थोडक्यात फुलं फळं ते झाड बाद झालं, बरोबर आहे ना?
काहीच राहत नाही.
हा दरवर्षाचा अनुभव आहे आपला.
अनुभव.
तर आता या आपल्या प्लॉटमध्ये तुम्हाला याचं प्रमाण किती आहे? असं नाही की आपल्याकडे नाही आहे, तो नाही विषय.
नाही हो, झाले होते पण थांबवलं आपण ते.
थांबवलं त्याला, बरोबर आहे ना? फवारण्या आपल्या ज्या होत्या रोड हे सिलिकॉन हे चाललंय, तर याच्यामुळे किती पर्सेंटेज साधारण इथे आपलं नुकसान झालं या 5 एकरामध्ये?
हो. हो. नुकसान म्हणजे 100 ते 125 झाड खराब होईल आपलं त्याच्या.
बरोबर आहे ना? म्हणजे अगदी नगण्य असं बोटावर मोजणे इतकं आहे ते एवढ्या झाडांमध्ये.
हो. हो.
शिवाय सेटिंग आता बघा, जवळपास मला असं वाटतं 29-30 दिवस झाले, सूर्यच नाही दिसलाय आपल्याला प्रत्येकाला.
हो. हो.
कंटिन्यू पाऊस चालू आहे. या पावसामध्ये तुम्हाला आता हे फ्लावरिंग, त्याच्यानंतर खालचं सेटिंग, हे काय वाटतं तुम्हाला? किती ड्रॉपिंग झालं, कसं?
चांगल्या पद्धतीने, चांगल्या पद्धतीने.
हा, बरं का सर, याला एवढ्या पावसामध्ये कंटिन्यू सतत पाऊस आहे तरी पण सेटिंग त्या त्या मानानं बरोबर वरती चाललं आहे.
हो.
शिवाय हे जे आपल्याला सेटिंग मिळालं खालचं, या पिरियडला खूप टेम्परेचर होतं,
हो.
हो.
बरोबर आहे ना?
हो.
जे आपण बागा आपण परिसरातल्या बघितल्या तर जास्त टेम्परेचरमुळे लोकांना हे सेटिंग मिळालंच नाही, अंतरी पडली.
नाही, ते अंतरी पडली द्यायची.
शिवाय सेटिंग चांगलं म्हणजे
चार चार पाच पाच फळं लागले, मग गॅप गेला, मग वर सुरू झाला.
सुरू झालं.
तसं नाही होईल ना आपलं.
तर इथे जर कंटिन्यू सेटिंग मिळालंय, शिवाय आज रोजी किती फळं आहेत हो साधारण झाडावर तसं म्हटलं तर?
कमीत कमी 50 फळं असतील.
50 फळं आज रोजी प्रत्येक जवळपास जेवढे आपला झाड आहे तर याच्यावर आपल्याला दिसतंय की पण 30, 40, 50 फळं सरासरी आहेच.
हो.
शिवाय त्याची साईज, त्याची क्वालिटी, बरोबर आहे ना?
हो.
म्हणजे एवढ्या टेम्परेचरमध्ये लोकांना ज्या गोष्टी भेडसावत होत्या, त्रस्त झाले, फार फ्लावरिंग गळतंय हे ते, पण इथे ती अडचण तुम्हाला जाणवली का?
नाही.
बरोबर आहे ना? म्हणजे थोडक्यात काय झालं की आपलं रोव्हर, ग्रोथर, सिलिकॉन हे जे काम करतंय तर हे कसं त्या झाडाला फुलफिल बनवतंय, त्याची प्रतिकारशक्ती वाढवतंय आणि त्याला ज्या गोष्टी पाहिजे तर त्याच्यामध्ये जे काही घटक आहेत त्या घटकामुळे काय झालं इथे की त्याचं सेटिंग मिळतंय, बरोबर आहे ना?
हो. हो.
तर आता इथे आपले बरेचसे शेतकरी बांधव आले, म्हणजे तुम्हाला आज रोजी वेल म्हणजे तुम्ही समाधानी आहेत की नाही एवढ्यामध्ये?
हो, हो.
समाधानी.
हा, तर आता इथे बरेचसे आपले शेतकरी बांधव आले आहेत. साहेब, तुमचा जरा परिचय सांगा.
ठीक आहे.
मी किशोर नारायण शिंदे, राहणार.
अच्छा, बरं. आता हे पपईचं जे आहे बरं का, या पपईच्या प्लॉट बद्दल तुमचं आता तुमच्या परिसरात बागा आहेत का हो पपईच्या?
हो. हो, बागा मी भरपूर बघितल्या, पण अशी बाग नाही.
हा. अच्छा, म्हणजे
काल मी डवरी गावात गेलो होतो, तिकडे पण बागा बघितल्या, पण अशी बाग नाही.
हा, म्हणजे त्याच्यात अशी बाग नाही म्हणजे तुम्हाला बुंदा चांगला वाटतोय.
हो.
बरोबर. सेटिंग चांगली आहे, ग्रीनरी, छत्री त्याची एकदम ओके ना.
सेटिंग चांगली आहे, साईज चांगली आहे, फळाची छत्री वगैरे चांगली आहे. हो.
म्हणजे या टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून आपण ते प्लॉटला थोडंसं मार्गदर्शन दिलंय, तर आज रोजी तुम्हाला वेल दिसतंय.
हो. हो, बरोबर.
बरोबर आहे ना? त्याच्यानंतर पुढे साहेब तुमचं नाव, गाव, परिचय सांगा जरा.
सोपान चंदू तायडे, खातगाव.
बरं.
आणि या प्रोडक्टचा फायदा आहे बा, प्रत्येकाने घ्यायलाच पाहिजे.
हा, ते तर झालं, पण तुम्हाला पपईबद्दल काय वाटतं?
हा,
कारण तुम्ही तर स्वतः त्याचा अनुभव घेताय.
अनुभव घेतलेला आहे आणि चांगली आहे ना. याच्या अगोदर आम्ही ना दुसरे प्रोडक्ट वापरून पपई गेले पण फेल जायले.
फेल गेलेले.
यावर्षी तुमचं प्रोडक्ट वापरून चांगली आहे बुवा.
चांगली आहे.
हा,
अच्छा, म्हणजे तुम्ही समाधानी आहेत साहेब.
आम्ही समाधानी.
आता हे बरं का, यांचं हे फार एकदम इतकी चिंता असते यांना प्रत्येक पिकाची. झाडन झाड ते बघून येणार डायरेक्ट. साहेब, त्या झाडाला तसं झालंय, काय केलं पाहिजे, इतकं त्यांचं बारीक असतं. तर तुम्हाला आता काय वाटतं बुवा असं?
नाही, याच्या अगोदर लायला होती ते फेल गेल त्या.
असं ना? हा, मग यावर्षी कसं वाटतं तुम्हाला हे अनुभव घेऊन?
एक नंबर आहे आता, एक नंबर.
हा, आहे की नाही? म्हणजे सेटिंग आहे, फळाची साईज आहे, 3-3.5 किलो पर्यंत काही काही फळं गेले आहेत.
सेटिंग आहे. हो,
हा, म्हणजे थोडक्यात यावर्षी तुम्ही समाधानी आहेत की नाही?
चांगले ते.
हा साहेब, तुमचं सांगा. हे कलिंगड बरं का साहेब, साहेबांनी कलिंगड खूप छान पद्धतीने पिकवलं.
6 वर्षापासून आहे साहेब आपल्या. <laughs>
आम्ही इथे 22 जानेवारीला कलिंगड लावले होतं. त्याच्यानंतर 30 जानेवारीला ही पपई लावली, 15 नंबर पपई.
पपईला. हा.
तर म्हणजे आंतरपीक असल्यामुळे टरबुजामध्ये पपईमध्ये टरबूज आंतरपीक असल्यावर एकदम एक नंबर आहे पपई.
हा. हा,
हे आहे वापरा बाय ऑर्गॅनिकची कमाल.
बरोबर. मग टरबुजाला आपल्याला त्याचा काही फायदा झाला का?
टरबुजाला पण फायदा झाला ना.
टरबुजाचं किती उत्पन्न आलं? आता ते सगळं डिटेल तुम्हालाच माहिती आहे, आपण काढलं नाही ते.
टरबुजाचं 100 टन माल निघाला आहे.
100 टन माल.
हा ना, बरोबर.
हो.
किती क्षेत्रामध्ये?
5 एकर क्षेत्रात.
5 एकरात तरी सडा पडेल होता शेतात टरबुजांचा, ते बी 1.5-2 किलोच्या पये
नंतरच नाही
हा, 1.5-2 किलो.
एवढा लटकलेला होता माल.
म्हणजे ते बरं का सर, ते टरबूज म्हणजे या पपईसाठी, पपई तर महत्वाचं होतं, पण त्याच्यात ते घेऊन घेतलं होतं आणि त्याच्यामध्ये त्यांना ते चांगली साईज वगैरे सगळं, मी ते
पहिले सेटिंगसाठी चांगलं आहे. लावून टाकलं.
हो,
आपण त्यावेळेसचे फोटो पण आहेत.
साईज पण दिली. हो,
हा, म्हणजे ते तुम्हाला टरबुजाला पण फायदा झाला, बरोबर आहे ना?
टरबुजाला पण फायदा झाला.
आणि शिवाय त्या टरबुजाचा याच्यावर इफेक्ट झाला का पपईवर?
खरंच
पपईवर काही झाला का फरक?
पपईवर काय अटॅक आला का?
नाही, अटॅकचा वगैरे काहीच नाही.
नाही ना? हा हा. तुमचं सांगा साहेब नाव, गाव, पत्ता.
मी भरत पाटील, परासखेडा.
अच्छा, बरं. तुमच्या गावात आहे का हो पपई काही?
पपई आहे ना.
कसं काय आहे तिथली पपई?
पपई म्हणजे तिथे फुल म्हणजे फळधाराच होत नाही.
अच्छा, म्हणजे जो प्लॉट आहे.
हा, म्हणजे इथे इथे येऊन जे बघितलं आपण ते फळ म्हणजे फळ संख्या भरपूर आहे.
हा, फळाची आणि शिवाय वरचं सेटिंग मिळतंय का इथे?
हा हा, वरतं पण चांगलं आहे.
इथे ड्रॉपिंग आहे का त्या पटी?
नाही, तसं नाही.
तिथे ड्रॉपिंगच नाही,
म्हणजे फुलगड भरपूर, फुलगडचं प्रमाण भरपूर आहे तिकडे.
म्हणजे सेटिंगच मिळत नाहीये थोडक्यात.
नाही, सेटिंगच मिळत नाही.
आणि इथे साईज गीज सगळं सेटिंग गिटिंग सगळं ओके चाललंय, बरोबर आहे.
साईज मीज एकदम पद्धतशीर आहे.
मग तुम्हाला काय वाटतं या टेक्नॉलॉजी बद्दल?
हो. नाही, कंपनी तर चांगले देणे, म्हणजे प्रोडक्ट चांगले देणे.
प्रोडक्ट चांगला आहे, बरोबर आहे ना?
हो हो, ताकदवान आहे.
ताकदवान आहे की ते त्या पिकाला काय आहे ट्रेसमध्ये जाऊ देत नाही. मी काय म्हणतो, लोकांचं 100% नुकसान झालं तर आपलं 20% होणार आहे.
बिलकुल. बरोबर बरोबर.
असं निसर्गाला चॅलेंज नाही करता येत साहेब, बरोबर आहे ना?
नाही नाही, निसर्गाला त्याच्या नाही, पण मग तरी तिकडे जे मळे आहे त्याच्यापेक्षा आम्हाला बरं चांगला आहे.
एक नंबर थोडक्यात आहे की नाही?
हो हो.
कारण आज रोजी 50 फळं म्हटलं म्हणजे हे आता डोळे पण पडायला लागले ना काका.
बिलकुल.
हो हो, पट्टे पडू राहिले ना.
हा, म्हणजे फळं पण निघतील एका आठवड्यात, बरोबर आहे.
हो.
साहेब तुमचं नाव गाव पत्ता सांगा थोडक्यात.
माझं नाव शिवाजी पवार, खातगाव.
अच्छा, आता तुम्ही तुमच्या परिसरात पण आहेत ना पपईच्या बागा, बघितल्या का तुम्ही?
हो, भरपूर बघितल्या, पण एक नंबर आहे.
हे पपईची क्वालिटी एक नंबर आहे, साईज गीज सगळ्या गोष्टी, बरोबर आहे.
हो, चांगली आहे. क्वालिटी वगैरे सर्व व्यवस्थित आहे.
साहेब तुमचा परिचय.
त्यांना बी लावून, ते बी लावून चुकेले साहेब पपई.
हा
मी ज्ञानेश्वर पांडुरंग पाटील, खातगाव.
हा.
सर, पीक पपई पीक म्हटलं म्हणजे व्हायरस युक्त, सर्वात भारी व्हायरस पपईवर येतो.
हा,
सर्व पिकामध्ये व्हायरस, लोक घाबरतात पपई लावायला,
पपईवरच येतो. हा,
बरोबर.
कारण ते व्हायरसयुक्त पीक आहे.
बरोबर, म्हणजे प्लॉटच बसतो डायरेक्ट.
त्याच्यामुळे प्लॉटच बसतो डायरेक्ट.
हा
त्याच्यामुळे लोकांच्या मनात जास्ती चिंता राहते की पपई पीक चांगलं नाही, उत्पन्नाला परवडत नाही.
हा, बरोबर.
पण हिच्यात जर पाहिलं तर व्हायरस कमी आहे.
अच्छा, हा,
आणि फळ सेटिंग जे आहे, ते फळ सेटिंग बुंद्यापासून आहे, जमिनीपासून थोडंसं अंतरावर पासून फळ आहे लगेच
लगेच,
2 फुटाच्या पुढं.
लगेच.
बरोबर आहे,
नाही तर पपई जर म्हटलं म्हणजे वरतून फळ सुरुवात होतं, वरती जास्त लागतात, पण हे पपई
बरोबर.
2-2.5 फूट असेल ना इथं लई.
सेटिंग चांगली आहे पपई सेटिंग.
तिथनं वर सेटिंग आहे.
म्हणजे थोडक्यात सांगण्याचा उद्देश काय, हे जे आहे ना, हा आज रोजी तुमचा खर्च म्हणा किंवा काही या सगळ्या गोष्टी कव्हर करून देणार आहे तुम्हाला. थोडक्यात कमीत कमी म्हणतोय आपण, बरोबर आहे ना?
हो हो.
म्हणजे कारण पपई इथून सुरू झाली असती आणि वाट बघावी लागली असती, पण आज रोजी हे आपल्याला कॅशमेंट सुरू झाली. याचं कारण काय, उन्हाळा असताना सुद्धा सेटिंग मिळाली, एवढ्याच संख्या जास्त आहे,
संख्या जास्त लागते, बुंदा फळं म्हणजे संख्या जास्त लागते.
बरोबर आहे ना? तर थोडक्यात तुम्हाला काय पपई आज रोजी चांगली आहे, पद्धतशीर आहे ना?
चांगली आहे, पद्धतशीर आहे,
गावातल्या पपई बघितल्या का?
पपईपेक्षा चांगलं आहे. हो, माझ्या शेजारी पपई आहे, हा सर्व व्हायरसनं खराब झाली.
हा, खराब झाली
हा, म्हणजे तिच्यात 10% झाड चांगलं असेल फक्त, 100% पेक्षा 10% झाड फक्त चांगलं आहे.
फक्त
हे तर किती टक्के चांगलं आहे वाटतं?
इथं जर 90% चांगलं आहे ना, 90-95% चांगलं आहे.
हा, मी काय म्हणतो, तुम्ही एकदम बरोबर बोलता. 10% इथं बी प्रॉब्लेम आहे का, 100% नाही सक्सेस,
हम्म.
सक्सेस नाही,
पण 10% इथं खराब आहे, तिथं 10% चांगले आहे.
चांगलं.
हम्म.
हे बारीक जर अभ्यास केला तर खूप मोठी तफावत आहे. म्हणजे इथं बी बघितलं तर सगळे 100% झाडं सक्सेस नाहीत,
नाही.
नाही.
10% प्रॉब्लेम आहे. हे आपल्या पाठीमागे जरी बघितलं समजा नराचं
हम्म.
हे हे हे
प्रमाण जास्त आहे किंवा थोडंसं
ते
व्हायरस.
सेटिंगला पण आहे प्रॉब्लेम, नाही असा विषय नाही, पण इथं किती टक्के प्रॉब्लेम आहे तो 10%,
10%, 10%.
10%.
आणि तिकडे 10% चांगलं. मग बारीक जर अभ्यास केला ना, अभ्यास कुठं झाला पाहिजे बघा. म्हणजे मला काय म्हणायचं आहे, आपल्याकडं असं होतं की आपलं नेमकं रुतत दुखत खुपत कुठं तुम्हाला सांगतो बरं का.
की दुखतंय पोटात आणि गोळी खातोय डोक्याची, खेळ काय रंगाला येत नाही.
डोक्याची, बरोबर. हा ना.
तसं शाळेत जरी कुठल्याही विद्यार्थी टाकला, कुठल्याही टाका, तरी त्या शाळेमध्ये समजा 100 विद्यार्थी असले, सगळे जरी खूप अभ्यास करीत असले तरी सगळ्यांचा पहिला नंबर येईन का हो?
हं.
नाही.
नाही.
का बरं यायलाच पाहिजे.
नाही येत ना. त्याच्यात तर अभ्यास केला नाही कोणा जन अभ्यास केला तो आला बरोबर.
नाही नाही नाही, सर्व हुशार आहे.
अहो सर ऐका, मला काय म्हणायचे, त्यांना एक शिस्त लावायला सर येतात, परत त्यांना वेळ द्यायला त्यांचे आई वडील आहेत, हे सगळं असताना जर तिथं 100 विद्यार्थ्यातले 100 विद्यार्थी एक नंबर येऊ शकत नाही.
ते घेणाऱ्याने घेतलं नाही ना, देणाऱ्याने दिलं पण घेणाऱ्याने घेतलं नाही ते.
बरोबर आहे.
शिक्षकाने शिकवलं पण मुलांना घेतलं नाही ना.
मुलांना घेतलं नाही त्यांचं, ते ते अँगलला ते बोलतायत.
घेणारा त्याच्यातला एक दोनच ठरला फक्त.
हा, बरोबर.
घेणारा फक्त एक दोनच.
बरोबर आहे त्यांचं. मला तेच प्रश्न आहे माझा की आपण सगळ्यांनी कितीही प्रयत्न केला तरी त्या वर्गातला विद्यार्थी एक पहिला येणार, त्याच्याखाली दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा,
हा,
बरोबर.
अगदी 10 पर्यंत नंबर, आणि बाकीचे थोडक्यात सरासरी आपण म्हणतो 70% निकाल लागला
सामान्य. हो.
हो.
हम्म.
किंवा 40% निकाल लागला किंवा लय तर लय 90% निकाल लागला.
हा. 90% हो.
हीच भाषा का वेगळी?
नाही.
100% निकाल लागला असं होतं का?
नाही.
नाही.
म्हणजे त्या वर्गातली 100ची 100 फुलं हे एक नंबरलाच आहेत, सगळ्यांची सारखे मार्क आहेत.
नाही. नाही.
तसंच आपल्या जमिनीत पण आहे.
हा ना.
बऱ्याच जणांचे प्रश्न कसे असतात माहिती आहे का साहेब, तर तुम्ही इथं उभं राहिला मग असे सगळे झाडं का नाही? त्याचे उत्तर आहे ती सरांनी बरोबर दिलं, 10% इथं प्रॉब्लेम आहे आणि इथं नाही प्रत्येक जागेवर असतो.
हा. हा ना.
सगळं आपलं आपल्याला 5-10% शेतकऱ्याला सहनच करावं लागतंय शेवटपर्यंत.
नाही.
हा ना.
काही जमिनीचं काही देवाचं हे असा हिस्सा आहे तो.
हा,
निसर्गाचा आहेच ना काही काही.
निसर्गाचा.
<chuckles>
म्हणजे विषय असा आहे की बरीच जण पपई असन किंवा केळी असन की सहज बोलता बोलता बोलतात की मी या झाडाचं 200 किलो वजन घेतलं. मी म्हणतो घेतलं बी असन, पण एक दोन झाडं असतात, सगळे नाही.
हं. क्विंटलचा क्विंटल उतरतं एक क्विंटल.
केळीत पण आपले शेतकरी असं बोलतात की मी 80 किलोचा गड काढला. मी म्हणतो काढला बी असन, पण एखादा असं सरासरी सगळी 80ची नसन
बरोबर.
नाही.
का असन?
नाही.
नाही नाही.
कारण की त्यांना जर 80 किलो जर
एखादा शेतकरी बोलता बोलता अजून काय बोलतो, मी 55-40चा गड काढला, म्हणजे मी 40चा आवरेज काढलं.
हा.
मी म्हणतो 40 नाही 55चा बी गड काढला असेल, पण एखादा दुसरा कुठतरी असेल.
एक अर्धा शेतकरी
बरं.
सरासरी जर बघितली तर कुठं असते?
सरासरी नाही येत ना.
सरासरी कुठं असते? 35, 40 किंवा 30, 25
35, 40, 25.
हो.
सरासरी.
हो.
सगळ्या झाडांना जर गुणला आपण की टोटल वजन अधिक टोटल किती सरासरी, ते खरे उत्तर आहे.
हा ना. बरोबर.
बरोबर आहे का नाही?
बरोबर.
हो.
खरं आहे.
म्हणजे काही गोष्टीतनं आपणच आपल्या यांची दिशाभूल करतोय, आपणच आपल्याला मागं ओढतोय. म्हणजे एखादा जर कोणतरी आपल्याला पुढं दिशा देत असेल, असं होत असते काय कुठं? आता काय चाललंय हे साहेब, काय चाललंय? खरं दावा चाललंय का लबाडी चाललंय?
खरं आहे ना, आपण लाईव्ह
प्रॅक्टिकल.
बरं, जी पूर्वावस्था काढली साहेब,
पाहतो ना.
हो.
कुठून काढली होती, आज कुठं थांबले हो?
इथूनच. तिथेच.
म्हणजे दावायचंय बोलायचंय का? बोलल्याशिवाय कळणार नाही, ऐकाय येणार नाही, ऐकल्याशिवाय समजणार नाही, समजल्याशिवाय निर्णय घेता येणार नाही. यासाठी इतकं आपल्याला बोलावं लागतंय. नाही तर शूटिंगच काढायची ना साहेब. फिरवला कॅमेरा, फिरवलं, त्याला एक गाणं जोडायचं मस्तपैकी, चाललाय धिंगाणा.
<chuckles>
काय रिअलिटी क्वालिटी कुठे आहे?
हा ना.
कोणी कोणा विश्वास ठेवायचा का ठेवायचा?
विश्वास बरोबर आहे ना.
प्रश्न खूप गंभीर आहे. सर बोला.
हा, आता थोडक्यात या प्लॉटचं जर म्हटलं ना सर, तर येणाऱ्या काळात आपण काय करणार आहे की अजून काय काय पुढे याची स्थिती होणार आहे ते सगळं आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत आपण ही जी तुमची कन्सेप्ट आहे या कन्सेप्टच्या माध्यमातून पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यासाठी तुम्ही पण आहेत, सोबतच आहेत, बरोबर. तर आता इथून जर करमाळ्याहून म्हटलं तर थोडक्यात साळुंके साहेब आले बाग बघण्यासाठी, खास महत्वाचं. त्याच्यानंतर कॅमेरा घेऊन आपले रामेश्वर गोगरे सर आहेत, यांचा बी फार तळमळ असते एकदम की खरंच काय झालंय बघा. हे जे आपले जे मार्गदर्शक फिरतायत ना सर, तर यांना खूप खूप अशी म्हणजे एवढी उत्सुकता आहे ना की खरंच काय करता येईल आपल्याला योगदान,
सर इथे या.
हो ना.
बरं का. तळमळीनं त्याच्यासाठी चाललंय.
बरोबर बरोबर.
नाही तर मला सांगा 500 किलोमीटरहून काय एवढं नाही का, तिथे शेती नाही संपली अजून,
मग बरोबर.
नाही, बरोबर आहे.
काहीतरी करून भरताच येईल पोट, बरोबर आहे ना.
हम्म.
पण विषय काय आहे की कुठेतरी या गोष्टीला न्याय देण्याचा या माध्यमातून प्रयत्न चाललाय, पोहोचलं पाहिजे माध्यमातून.
हे सर्वांपर्यंत पोहोचलं पाहिजे.
मी काय म्हणतो, त्या शेतकऱ्याने कुठेतरी काहीतरी त्याला आउटपुट मिळालं पाहिजे.
हा ना.
आणि तो आजची त्याची मनस्थिती बरं का सर अशी आहे शेतकऱ्याची, नेमकं काय केलं पाहिजे सगळंच माहिती आहे, काय माहित नाही मला सांगा शेतकऱ्याला.
हम्म.
हा, त्याला कोण शेती शिकवणार?
हा ना.
त्याला सगळं माहिती आहे, पण नेमकं काय केलं पाहिजे, बरोबर आहे की नाही?
नेमकं काय करायचं, काय ट्रीटमेंट घ्यायची? हो ना.
ही दुविधा आहे की नाही प्रत्येकाची.
हे मार्गदर्शन झाल्याशिवाय समजणार नाही.
हा, मग इथे कुठेतरी आपण या हे जे आपलं जे वापरा बायो ऑर्गॅनिकच्या माध्यमातून जी सरांनी जी कन्सेप्ट काढली, परत साहेबांचं जे आहे की ते बांधावर जाऊनच तुम्ही त्या सगळ्या गोष्टी करा, याला कुठेतरी आपण घेऊन सोबत चाललोय आणि त्याचे परिणाम स्वरूप आपल्याला असं दिसतंय.
हो ना.
आणि जे आहे आपण हे तसंच दाखवतोय, बरोबर आहे ना? बरोबर आहे का सर?
हो ना.
एकदम बरोबर.
चालते ना. तर मग येणाऱ्या काळामध्ये आपण काय करणार आहोत की जसं काही आहे हे जसंच्या तसं आपण हार्वेस्टिंग पर्यंत शेवटपर्यंत आपण या गोष्टी दाखवणार आहोत. तर आपण सर्वांनी जो वेळ दिला, वेळेत वेळ काढून त्या गोष्टीला एक काय थोडक्यात प्रोत्साहन देणं मनापासून, ते पण लय गरजेचं असतं बरं का.
हो ना.
कारण तुमची जी एनर्जी आहे तेच आमच्यासाठी काम करणार आहे.
हो.
तुम्ही जर म्हटलं काय खरं असतं तर आम्ही काय करू, आमच्याच तोंड दाखवू का इथे, बरोबर आहे की नाही?
हम्म. बरोबर.
बरोबर आहे.
तर कुठेतरी तुम्ही त्या गोष्टीला प्रोत्साहन दिलं आणि ती एनर्जी घेऊन आपण हे काम करतोय. तर आल्याबद्दल तुमचं वापरा बायो ऑर्गॅनिक कडून तुमचं मनापासून धन्यवाद मानतो.
धन्यवाद.
Thank you.